नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या व्यक्तींच्या हातात पैसा टिकत नाही आहे तर या त्यांनी पाच सवयी आत्ताच बदलल्या तर त्यांना आर्थिक अडचणीतून कायमचं दूर होता येईल व त्यांना नेहमी सकारात्मक ब बदल दिसून येईल. तर कोणत्या आहेत त्या पाच सवयी हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया. पैसा मिळवण्यासाठी मेहनत महत्त्वाची असली तरी काही चुकीच्या सवयीमुळे तो टिकत नाही. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या दैनंदिन कृतीचा आर्थिक समस अडचणीवर फार मोठा परिणाम दिसून येतो. आपण सगळेच पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत करतो, पण कधी विचार केला आहे का की तुमच्या रोजच्या सवयी तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करू शकतात? वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या दैनंदिन कृती ठरवतात की पैसा तुमच्याकडे राहील की नाही. अनेक लोक खूप कष्ट करूनही आर्थिक अडचणींचा सामना करतात, तर काही लोकांना जास्त प्रयत्न न करताही भरपूर पैसा मिळतो. याचे कारण म्हणजे आपल्या जीवनातील काही छोटे नियम आणि सवयी, ज्यामुळे हातात पैसा टिकतो किंवा नाही. जर आपण आपल्या दिनचर्येत काही बदल केले आणि चुका टाळल्या तर आपली आर्थिक स्थिती सुधारू शकते. ज्योतिषी आणि वास्तुशास्त्र तज्ज्ञ यांनी या सवयींबाबत माहिती देत असताना तुमच्या समृद्धीला थांबवू शकतात आणि तुम्हाला आर्थिक अडचणीतून काढू शकतात. या सवयी सविस्तर आपण जाणून घेऊयात. तर त्या आहेत पुढीलप्रमाणे. नंबर एक, बेडरूममध्ये जेवण करणे टाळा. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये जेवण करणे आर्थिक स्थितीसाठी अशुभ मानले जाते. बेडरूम ही विश्रांती आणि वैयक्तिक जीवनाची जागा आहे, पण तिथे जेवण केल्याने नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरात भांडणे वाढतात, मानसिक तणाव वाढतो आणि पैसा टिकत नाही. नेहमी जेवण जेवणाच्या टेबलावर किंवा योग्य ठिकाणी करा, जेणेकरून तुमच्या संपत्तीला आशीर्वाद मिळेल. नंबर दोन, आहाराच्या सवयी आणि संपत्तीचा संबंध. आपण काय खातो यावर आपली ऊर्जा अवलंबून असते. याचा थेट संबंध आपल्या हातातील पैशांशी असतो. जास्त तामसिक अन्न जसे की मांसाहार, मद्य, मसालेदार पदार्थ खाल्ल्याने नकारात्मकता ऊर्जा वाढते. त्यामुळे खर्च वाढतो आणि आर्थिक स्थिरता नष्ट होते. याशिवाय जेवताना राग येणे, खूप लवकर खाणे आणि अन्नाची निंदा करणे देखील आर्थिकदृष्ट्या हानिकारक असू शकते. नंबर तीन, वाणीची शुद्धता आणि धनसंपत्ती. तुमची वाणी देखील तुमच्या आर्थिक जीवनावर परिणाम करते. दुसऱ्यांना शिव्या देणे, खोटे बोलणे आणि कठोर शब्द बोलणे तुमच्या संपत्तीवर नकारात्मक परिणाम करू शकतात. या सवयी तुमच्या आजूबाजूला नकारात्मकता ऊर्जा आकर्षित करतात, ज्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. आपली वाणी मधुर आणि सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. घरात कच्च्या मातीचे महत्त्व. जुन्या काळात घरांमध्ये अंगण असायचे आणि कच्च्या मातीला खूप महत्त्व होते. पण आजकाल अपार्टमेंटमध्ये संस्कृती आणि लहान घरांमुळे ही परंपरा संपुष्टात आली आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या एखाद्या कोपऱ्यात कच्ची माती किंवा झाडे ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा राहते आणि आर्थिक स्थिती सुधारते. कुटुंबातील वाद आणि पैशाची कमतरता. घरात सतत भांडणे आणि वाद झाले तरीही संपत्ती नष्ट होते. कुटुंबामधील सम सदस्यांमध्ये प्रेम आणि परस्पर समंजसपणा असणे खूप महत्त्वाचे आहे. जर घरचे वातावरण शांत आणि सुखद असेल तर पैसा देखील घरात कायम राहील. जर तुम्ही या सवयी सुधारल्या आणि तुमची दिनचर्या व्यवस्थित केली तर नक्कीच काही महिन्यात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि संपत्ती वाढेल. तर अशी होती ही माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.